आज या ठिकाणी उपस्थित तुमच्या आमच्या सर्वांची आत्मा माननीय नामदार पंकजाताई ठोंबरे, माननीय नामदार पंकजाताई मुंडे, सन्माननीय व्यासपीठ व या ठिकाणी जमलेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो, काय जरा मतदारसंघामध्ये जास्त भाषण करण्यात आली ना, त्याच्यामुळे थोडं चर्चा होती. आज या ठिकाणी maharashtra मध्ये काम करीत असताना आदरणीय पंकजाताईंनी ज्या पद्धतीनं काम केलं आणि ज्या पद्धतीचं वादळ या maharashtra मध्ये निर्माण झालं, त्याच्या समोर हे राष्ट्रवादीचं तुडुलं या ठिकाणी टिकणार नाही, या ठिकाणी मला सांगावं वाटतं. जैसे कि किनारों ने समंदर को पी डाला, जैसे कि किनारों ने समंदर को पी डाला, चट्टीले बर्फ ने आग को उगल डाला, और मेरे ताई ने maharashtra का इतिहास बदल डाला. अशा पद्धतीचं काम या ताईने maharashtra राज्यामध्ये केलेलं आहे. मला या ठिकाणी सांगावं वाटतं, आसमान की कोई सीमा नहीं होती, पृथ्वी का कोई तोल नहीं होता, और हमारे उम्मीदवार इनका कोई मोल नहीं होता. अशा पद्धतीचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मित्र, कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या बद्दल जर बोलायचं झालं तर अणु के बिना परमाणु नहीं बनता, इंसान के बिना समाज नहीं बनता, और ये आदरणीय कैलासवासी मुंडे साहब के बिना maharashtra का इतिहास नहीं बनता. अशा पद्धतीचं काम या ठिकाणी आज भारतीय जनता पार्टी मोदी साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली चालत आहे. मी या ठिकाणी अल्पसंख्याक समाजाचा नेता आहे आणि मी अल्पसंख्याक समाजाला भाषणातर्फे सांगतो आणि विनंती करतो की तुम्ही वस्तुस्थिती पाहून या ठिकाणी मतदान करावं. मला या ठिकाणी सांगावं वाटतं मित्र, आज 15 वर्षामध्ये ज्यावेळेस राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं सरकार होतं त्यामध्ये 45 दंगली झाल्या आणि ही maharashtraची भूमी अनेक रक्तानं माखली गेली. परंतु मला या ठिकाणी मुस्लिम समाजाला सांगावं वाटतं की 5 वर्षाचा तुम्ही जर इतिहास बघितला तर